नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला या कथेचे भाग सर्व आपल्या या चॅनलवरती पाहायला ऐकायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही लगेचच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. कथेला सुरुवात करू. नेहमीच मला बावळट बोलतात माहिती आहे. स्वतः काय आहे ते? म्हणे तिला जीन्स दे. अरे माझी जीन्स आहे, मी का द्यायची तिला? नाही देणार मी माझी जीन्स. रागातच फोन कट करून पियाची स्वतःशीच बडबड चालू होती. जरा thank you काय बोलली तर अगदी डोक्यावरच हात ठेवून इथे बसायला आले. अजून काय तर कुठे पडलेलीस? काहीही बडबडत असतात. मी का पडू कुठे? तिकडे जाऊन इंग्लिश भेटली नाही वाटतं म्हणून देशीच मारली बहुतेक. कुठे पडलीस? मी कुठे जाऊ पडायला? यार या माणसाने माझी झोप मोड केली. इथे असताना सुखाने जगू तर देत नाहीच, तिकडे जाऊन आता काय सुखाने झोपूसुद्धा देणार नाही का हा माणूस? मला बावळट बोलतो, स्वतः कोण आहे बिनडोक कुठचा. यार आता काय करू? खोटं रडत पियाने मोबाईल स्क्रीन ऑन केली. बारा वाजलेत. नुकतीच झोप लागलेली यार मोडली म्हणजे आता काय लवकर झोप लागणार नाही. हातात मेणबत्ती घेऊन खाली जाऊ का? तसाही बंगला मोठा आहे, मस्त गुमनाम है कोई गाणं लावते मोबाईलमध्येच. तितकाच टाइमपास होईल माझा. त्यात कोणी आलं म्हणजे अजून मजा धमालच. उगाच चिडचिड करत असताना सुचलेलं तिला. नको नको नको, उगाच कोणी चोर म्हणून समजून मारलं तर त्या बिनडोक सूपलुटारूमुळे माझी बिनपाण्याची होईल सगळी काहीच धुलई. स्वतःचीच आयडिया कॅन्सल करत ती रागातच पुन्हा झोपाळ्यावर बसली. काय करू बघू कुठल्या वेबसिरीजची लिंक आहे का ते. यार नवीन दिवस चालू झाला. या काळ्यामुळे माझा नेट पण संपलाय आता. उद्या ताराताईंना विचारायला पाहिजे, वायफाय असेलच, माझा नेट तरी चालेल ना? मनातच विचार चालूच होते. मूव्ही बघता बघता झोप लागलेली तिला. बावळट, तो स्वतःशीच नकारार्थी मान हलवत पुटपुटला होता. इकडे दुसऱ्या बाजूला मागे वळला तर मागेच मीनाक्षी त्याच्याकडे चिडून बघत हाताची घडी घालूनच उभी होती. व्हॉट? कुणालने ॲटिट्यूडमध्येच तिला विचारलं. तू तिला आता कॉल लावलेलास ना? Do you miss her? मीनाक्षीने रागातच विचारलं. What a rubbish. Oh caring. आवाजात कुचेष्टेचा भाव होता. Are you mad? इतक्या रात्री तिला कॉल केलेलास? मीनाक्षीने परत त्याला विचारलं. It's just साडेआठ. त्याने तिला घड्याळ दाखवलं. तिला लागलं आहे या विचारात ते तू हे सुद्धा विसरलास का? भारतात आता रात्रीचे बारा वाजले असतील. आवाजात चिडचिड होती. ओ खरंच आपण तिथल्या वेळेचा विचारच नाही केला. क्षणात कुणालच्या मनात आलं. हे बघ असलं काही नाहीये, माझ्या ते लक्षातसुद्धा आलं नव्हतं. कुणालने शांतपणे सांगितलं. Do you love her? मीनाक्षीने परत त्याला विचारलं. तसं कुणालने रागातच मान झटकली. तू का बोलतेस सगळं? तुला फोन लावला, थोडं बोललो म्हणजे ती मला आवडते का? कुणालने तिला काहीसं रागातच विचारलं. तिला लागलं आहे म्हणूनच कॉल केलेलास ना तिला? मीनाक्षी तुलाही चांगलंच माहिती आहे मी सर्वांशीच चांगलं वागतो, त्यामुळे stop thinking like bulltish bullshit.
कुणाल रागातच बोलला आणि तसंच बेडवर जाऊन लॅपटॉप घेतला. बाकीच्यांच्यात आणि तिच्यात फरक आहे. तसंच तू कोणाला फोन लावून चौकशी करत नाहीस? मीनाक्षीने त्याच्यासमोर बसतच विचारलं. I am not answerable to you. If you have a problem then get lost. कुणालने काहीसं चिडूनच सांगितलं. कुणाल, मला असं नव्हतं बोलायचं. त्याच्या बाजूला बसतच तिने त्याच्या गालावर हात ठेवत अगदीच भोळा चेहरा करतच सांगितलं. त्याची नजर मात्र अजूनही समोर असलेल्या लॅपटॉपवर स्थिर होती. तुझ्यासाठी दुसरी रूम बुक करतो. तिकडे जाऊन तू झोप. कुणालने शांतपणे सांगतच तिचा हात बाजूला केला. त्याची नजर समोरच्या लॅपटॉपवर भिरभिरत होती. सॉरी ना. तिने परत त्याच्या चेहऱ्यावरून बोटं फिरवायला सुरुवात केली. Get ready. आपण आता निघतोय. कुणालने परत तिचा हात झिडकारला आणि बाजूला केला. व्हॉट? आपली सकाळची फ्लाईट होती ना? तिनं त्रासिक भाव चेहऱ्यावर स्पष्ट करतच विचारले. हो, पण मला आत्ता इथे राहायचं नाहीये. Get ready. आता लगेचच आपण इथून निघतोय. पुढच्या दोन तासात आपली फ्लाईट आहे. लॅपटॉप बंद करतच तो बेडवरून उठला आणि आवरायला गेला. ती मात्र चरफडतच त्याला बघतच होती. तिला कळत नव्हतं हा असा का वागतोय म्हणून. पियाने हसतच स्नेहाला ग्रीट केलं. Good morning. दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ होती. गुड मॉर्निंग वहिनी. समोरच्या डायनिंग टेबलवर बसलेल्या स्नेहानेही तिला हसूनच ग्रीट केलं. वहिनी, तू ड्रेसच घालत जा ना, खूपच सुंदर दिसतेस. नेहाचं कौतुक ऐकून पिया थोडीशी लाजली. Thank you. पण तुम्ही इतक्या लवकर उठता? आठ वाजताच आवरून खाली आलेली स्नेहा पाहून पियाने विचारले. हो, माधवी आणि मानव शाळेत गेले सुद्धा. माझी आज केस आहे, त्यामुळे लवकरच निघावं लागेल. स्नेहाने समजावलं. उद्यापासून अजून लवकर उठावं लागेल का? पियाने मनातच डोळे बंद करतच विचार केला. बाप्पा सातला उठते, अजून किती लवकर उठू मी? हे आठवून मनातल्या मनातच बाप्पाचा धावा करणारी पिया. लग्नाआधी ती ऑफिसला जायची. ऑफिस जवळ असल्याने दहाच्या ऑफिससाठी साडेनऊला निघणं तिला पुरेसं होतं. आई सगळं काही हातात द्यायची, त्यामुळे आठच्या आधी कधीच सकाळ झाली नव्हती तिची. आईला घरकामात मदत करायची, पण किचन वगळून. आता मात्र ती सातला उठायला लागलेली लागलेली. तरी आठ वाजेपर्यंत चालायचंच, कारण घरातल्या आवाजामुळे ती आधीच उठायची. पण इथे इतकी शांतता होती की कोणी दहा वाजेपर्यंत झोपू दिलं तरी ती झोपेलच. आता सातच्या आधी उठायचं म्हणजे डोळ्यांपुढे अंधारीच आली होती तिच्या. वहिनी, काय झालंय? कसला विचार करतेस गं एवढा? मागून येत कुणाल तिच्या नंदेने तिच्या खांद्यावर हात ठेवतच विचारलं. हं, काही नाही. काय नयनताई नव्हत्या टेरेसवर काल आणि आजही दिसत नाहीत. उगाच काहीतरी आठवत पियाने विचारलं. ताई. ती हसतच बोलली. पिया मात्र गोंधळली होती. तिला ताई बोलून तू तिलाही तुझी नणंद बनवलीस. त्यांचं बोलणं ऐकून पियालाही आता हसूच आलं होतं. काय झालं, हसताय काय? न राहून स्नेहाने विचारलंच.
तेव्हा कुणालने तिलाही सांगितलं आणि स्नेहाही हसण्यास सामील झाली. इतक्या का हसतायत? काही वेळ त्यांच्याकडे समाधानाने पाहणाऱ्या आजींनी विचारलं. काही नाही आजी, तिघींनीही हसूनच उत्तर दिलं. माझं काही नाही, पण तू नवीन आहेस ना आणि तुझा नवरा माझा बॉयफ्रेंड आहे हे मात्र तू विसरू नकोस. थोड्या कडक आवाजातच आजींनी पियावर खोटं खोटं रागवल्यासारखं केलंसुद्धा होतं. पियाचं मात्र तोंड इवलंसं झालं. आजी जा आता, तुला सांगणारच नाही, कुणाल मध्येच म्हणाला आणि नंतर सांगेल असा इशारा केला. पिया, नैवेद्य तूच बनव, रोज मला सांगायला लागता कामा नये, आजींनी सांगितलं. जा आवर, तुझ्या नयनताईंच्या डोळ्याखाली डार्क सर्कल्स येतात म्हणून ती लवकरच झोपते आणि उशिरा उठते. इतका वेळ शांत असलेला कुणाल अखेर उत्तर देतोच. पियाने काहीच प्रतिक्रिया न देता ती किचनमध्ये निघून गेली. आजी, अरे काय तू इथे? आजींनी हसतच तिला बसायला सांगितलं. अचानकच कशी आलीस? आजींनी तिला विचारलं. ते फाईल द्यायची होती ना म्हणून आले, आणि दीकडे थोडं कामसुद्धा होतं माझं, काया म्हणाली. कारण काया तिथे आली होती. आजींच्या बाजूला बसलेल्या स्वतःची पेपर चेक करणाऱ्या स्नेहाला हसू आलं. कायाचं काम काय आहे हे तिला आधीच कळलं होतं. तू इथे काय करतेस? जिन्यावरून उतरत येणाऱ्या प्रथमेशने मोठ्यानेच विचारलं. सर्वजण त्याच्याकडे रागानेच पाहू लागले. मी काहीही करेन, तुला काय त्याचं? तू इथे काय करतोयस? पण ज्याला उद्देशून बोललं होतं तिला ते कळलं होतं. कमरेवर हात ठेवून काया भांडायला सज्ज झालेली होती. काया! तिचा मोठा आवाज ऐकूनच पिया किचनमधून बाहेर आली. दी, तू बरं झालं आलीस. तुला बोलली होती ना पावभाजी चोर, तो हाच, कायाने मोठ्यानेच सांगितलं. आणि तेव्हा सर्वजण आश्चर्यचकित झाले. प्रथमेश सुद्धा. काया गप्प बस, काय बोलतेस ते? पियाने तिला दटावलं होतं, कारण तो कोण होता हे कायाला आतापर्यंत तरी माहिती नव्हतं. ओय, चोर तो चोर वर शिरजोर. चोर कोणाला बोलतेस ग तू? तूच आहेस चोर, नेहमी आडवी येते माझ्या माझ्यासमोरच. प्रथमेश तिच्या बाजूला येऊन बोलला. कुणाल, तुला बोललो होतो ना, एक मांजर नेहमी मला आडवी जाते, हीच ती, प्रथमेशने कायाकडे बोट दाखवतच कुणालला सांगितलं. ए मांजर कोणाला बोललास रे तू? तूच बोका आहेस. काया कुणाला कोणालाच ऐकणार सर्वांना ऐकायला जाईल एवढी थोडी शांत बसलेली होती. काया म्हणते नरुतचा उभा हेवा तो. काहीसं चिडूनच दात घट्ट दाबून पिया बोलली. जे म्हणून निदान खानदानी गुण आहे रे हा, दुसऱ्याची प्लेट हिसकावून खाण्याचा, काया हळू आवाजातच म्हणाली. जे पियाव्यतिरिक्त कोणालाच ऐकायला गेलं नाही किंवा कळलं नाही. तिच्या बोलण्यावर पियाचे डोळे मोठे झाले. प्रथमेश पावभाजी चोर? स्नेहाने डोळ्यांनीच पुढचं विचारलं. दी. प्रथमेश स्नेहाजवळ जाऊन उभा राहिला. काया, तुला गप्प बसता येत नाही का? पिया आधीच सर्व माहिती असल्याने तिने कायावर ओरडून शांतता आणली. दी, तू नेहमी मलाच बोलतेस. मी याला आता काही बोलली नव्हती, हाच आला माझ्याशी भांडायला. पियाचा आवाज म्हणजे सगळ्यात स्पीकर बनवल्यासारखाच होता. आता हेच व्हायचं बाकी होतं या घरामध्ये. तिकडे तसंच भांडत असणार, आता इथेही सुरू. सासूबाई टोमणा ऐकवण्याचा चान्स सोडणार थोडी होत्या.
सुकन्या तू गप्प बैस गं. पिया प्रथमेश काय झालंय? तुम्ही ओळखता का एकमेकांना मला सांगा बरं. आजींनी मध्यस्थी राखतच बोललं. आजी त्या दिवशी याने माझी पावभाजी घेतली आणि वरून मलाच बोलतोय. नेहमी मध्ये मध्ये येत असतो. तेव्हा प्रथमेश म्हणतो काही बोलणार त्याआधीच पिया बोलली, ती माझीच पावभाजी होती समजलं ना? आज आली मोठी माझी पावभाजी घेतली म्हणून सांगतच. मध्ये मध्ये मी येतो की तू येतेस गं सांग. प्रथमेश गप्प बसणार नव्हताच. दोघे गप्प. आजी जोरातच ओरडल्या. प्रथमेश तू तिची पावभाजी का घेतलीस? पियाकडून शांत उत्तर अपेक्षित नाही याचा अंदाज लावतच आजींनी मोर्चा प्रथमेशकडे वळवला. ती भांडण बघून आजोबा कमलेश आणि विनायक काका त्यांच्या घरामध्ये असलेल्या ऑफिसमध्ये गेलेले होते. गणेश काका मात्र तिथेच उभे राहून कोणत्या पक्षात वाद घालायचा याचा अंदाज घेत होते. स्नेहा आणि कुणालने गीताला सांगून चिप्ससुद्धा मागवले होते. First day first day show ते दोघं मिस करणार होते. त्यांच्यासोबत बाकींची फलटणही जमा झालेलीच होती. पियाला कायाला कसं आवरावं हे मात्र कळतच नव्हतं. आजींना सुद्धा हसू येऊ लागलं होतं, पण त्या कंट्रोल करत होत्या. आजी तुला माहीत आहे ना मला माझ्या कॉलेजच्या कॉर्नरजवळची पावभाजी प्रचंड आवडते ते. त्याच्या बोलण्यावर आजींनी आणि लगेचच बाकीच्यांनी फलटणकडे होकारार्थी मान हलवली होती. प्रथमेश म्हणतो थोडं फास्ट मला केस आहे. स्नेहाने डोळे मिचकावतच सांगितलं. हो मला सुद्धा जायचं आहे बाहेरच. रिद्धीने सुद्धा सांगितलं. ज्यावर प्रथमेशने दात ओठ चावतच त्या सर्वांना रागात बघितलं. तुझं चालू दे, आम्ही मात्र निवांत आहोत. कुणाल आणि कार्तिकने सांगितलं. सोबत केतनने सुद्धा मान डोलवली होती. आणि पिया हे सर्व पहिल्यांदाच पाहत होती. तर पिया इतकी रागात धुसफुसत होती की तिचं लक्ष नव्हतं याकडे. त्या दिवशी कॉलेजजवळ मीटिंग होती आणि म्हणूनच पावभाजी खायला तिकडे गेलेलो होतो. ऑर्डर देऊन तिथेच उभा होतो, पण तेवढ्यात एक कॉल आला म्हणून मी बाजूला झालो. जेव्हा कॉलवरून काउंटरकडे आलो तेव्हा मी सांगितलेली पावभाजी तयार ठेवली होती. ती घेऊन मी बाजूच्या बाजूला झालो तर ही मांजर आडवी आली. म्हणजे नेमकं कशी? त्याला टोकतच सर्वांचा एका सुरातच प्रश्न झाला. सांगतोय जरा दम धरा. प्रथमेशने रागातच बघितलं. तुम्हाला सर्वांना नंतर बघतोच. हळूच पुटपुटला असला तरी सर्वांना ते कळलं होतं. ज्यावर सर्वांनी आपली बत्तीशी दाखवली. आजी ती मी ऑर्डर केलेली पावभाजी होती जी याने मध्येच येऊन उचलली. पियाने मध्येच सांगितलं. ती मी ऑर्डर केलेली. आणि तरी तू भांडायला आलीस? आजी मी ती पावभाजी घेऊन बाजूला गेलो तरी ही रागात आली आणि त्याच प्लेटमधून खाऊ लागली. प्रथमेशने तिच्याकडे बघूनच रागात सांगितलं. काय तुम्ही दोघांनी एका प्लेटमध्ये पावभाजी खाल्ली? कार्तिकचा प्रश्न. अजिबात नाही. मी तर तिथे पावभाजी हातात घेऊन उभा होतो टेबलकडे जात, पण ही मध्येच आली आणि उभ्या उभ्याच माझ्या प्लेटमधून पावभाजी ती खाऊ लागली होती. आणि तू फक्त प्लेट पकडूनच उभा होतास तिला बघत? रिद्धीने विचारलं. अगं बसला नाही, उभा राहिला, तेही अगदी स्टॅच्यू बनून. स्नेहाने आपलं मत मांडलं. अगदी हिरो हिरोईनसाठी करतो तसं? कार्तिकचा प्रश्न. ही आणि हिरॉईन? तुझी हिरॉईन बनायचं तरी कोणाला? प्रथमेशच्या बोलण्यावर कायाने आणि पियाने मान झटकतच सांगितलं. तू मला हे असं झालं ते सांगितलंच नव्हतंस? पियाचा हळूच प्रश्न, जो पियाने आता कायाने आता इग्नोर केलेला होता. सो फायनली तू ती प्लेट घेऊन उभा होतास आणि तिने पावभाजी त्यातूनच खाल्ली? आजींनी गालात हसतच विचारलं. तेव्हा सुकन्याताई सोडल्या तर घरातील बाकीचं महिला मंडळ गालातच हसत होतं. हो. काया आणि प्रथमेश एकत्रच बोलले. पावभाजी संपली, आता वाद पण संपवा ना मग. आजींचं स्पष्ट मत. ए दादा, बिल कोण कोणी पे केलं? केतनचा प्रश्न. मी. हिने खाल्लं आणि तशीच निघून गेली. प्रथमेशने सांगितलं. फुकटचं खाण्याचे बहाणे दुसरं काय? सुकन्याताई तोंडातल्या तोंडातच पुटपुटल्या. यांच्या पैशाने खाल्लं ना म्हणून ती पचली नाही. दोन दिवस मला पोटातच दुखत होतं. कायाने बोटं दाखवतच तिचा राग व्यक्त केला. असंच पाहिजे. माझी पावभाजी खाल्लीस ना म्हणूनच पोटात दुखलं. प्रथमेश पण भडकतच भडकूनच बोलला. दोघं मात्र गप्प. आता मला आता अजिबातच आवाज नकोय दोघांचा पण. पुन्हा पावभाजीवरून भांडलात तर याद राखा. आजी जोरातच ओरडल्या तसं दोघांनी पण तोंड वाकडी केली. आजी, याला सांगा ना, मग हा नेहमीच माझ्या आडवा येतो. कायाने परत नाव घेतलं. मी नाही हां, तू. तेही दोनदा. तुझ्यामुळे माझा फोन तुटला. प्रथमेश रागातच बोलला होता आणि ते प्रकरण आठवून पियाने परत डोक्यावर हातच मारून घेतला होता. रस्त्याने चालताना बघून चाललं तर असं होत नाही. कायाचं उत्तर. आता मागे बघून चालायचं का? प्रथमेशने प्रश्न केला. नक्की काय झालंय? स्नेहाचा प्रश्न पुन्हा. ए, तुला जायचं आहे ना, निघ ना आता. प्रथमेश तणतणला. मला जायचं तेव्हा जाईन मी. स्नेहाचं तितक्याच ठामपणे उत्तर त्याला. सौदामिनी म्हणते, आरती करायची आहे की नाही? आजोबांनी तिकडे येत मोठ्या आवाजातच विचारलं. घरातल्या भांडणात ते कधीच पडत नसल्याने आताही ते मध्ये पडतच नव्हते. तुम्ही दोघं गप्प बसा. आता मला तुमचा वाद नकोय. काया, आरती झाली की बेट ब्रेकफास्ट कर. नंतर पियाकडे काय काम आहे ते बघ. आजींनी दोघांकडे बघतच अंदरडावलं होतं. सुवर्णा, नैवेद्य झाला का बघ, नाहीतर पटकन काहीतरी साधंसं बनवून आण. पिया, जा मदत कर तू. तुमचा आजचा शो खतम झालाय. चिप्स खाणाऱ्या फलटणकडे बघतच आजींनी मात्र डोळे मिचकावतच शेवटचं वाक्य सांगितलं होतं. सिद्धी आरतीची तयारी घेत होती करत होती. डोक्यावरचा पदर नीट करतच आजी देवघरामध्ये शिरल्या होत्या. तर प्रेक्षकांनो, कथा खरंच खूप सुंदर आहे, त्यामुळे तुम्हाला ही कथा आवडेल आणि आवडली तर नक्कीच आपल्या चॅनलला तुम्ही Gandh Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा अभिप्राय कळवा आणि छान छान कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.